नमस्कार मित्रांनो, शिक्षण विभागाची अत्यंत महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती, महत्त्वाचा एक शासन निर्णय आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, राज्यातील सरकारी शाळांना सादील अनुदान प्राप्त होणार आहे. तर ते कशा पद्धतीचं असणार आहे, कोणत्या कामासाठी असणार आहे, याची संपूर्ण सविस्तर माहिती त्या शासन निर्णयामध्ये दिलेली आहे. तर मित्रांनो, राज्यातील शाळांना जे सादील अनुदान मिळणार आहे या संदर्भात शासन निर्णय दिनांक 27 फेब्रुवारी 2024ला निर्गमित झालेला आहे. तर त्या शासन निर्णयाची संपूर्ण सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठीशाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचा शासन निर्णय आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. सादील अनुदान ते शाळांना प्राप्त होणार आहे, त्या संदर्भात महत्त्वाचा शासन निर्णय शासनाच्या शिक्षण विभागाकडून निर्गमित झालेला आहे. तर संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचा हा शासन निर्णय शासनाच्या शिक्षण विभागाकडून निर्गमित झालेला आहे दिनांक 27 फेब्रुवारी 2024ला. तर बघा, शासन निर्णय आहे हा शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा. तर बघा, विषय वर दिलेला आहे, विषय आहे अत्यंत महत्त्वाचा, आर्थिक वर्ष 2023-24 करिता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांचा अनुज्ञेय खर्च भागविण्यासाठी सादील अनुदान मंजूर व वितरित करण्यास मान्यता देण्याबाबत थकीत वीज देयक तसेच अनुदान निर्धारण पूर्ण झालेल्या शाळांना अनुदान. तर बघा, संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेऊ. मागील शासन निर्णयाचे इथे संदर्भ दिलेले आहे. त्यानंतर प्रस्तावना, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या प्राथमिक शाळांसाठी भौतिक शैक्षणिक सुविधा व दैनंदिन उपयोगाचे साहित्य उपलब्ध करण्यासाठी मागील वर्षाच्या वेतन खर्चाच्या 4% सादीलवार खर्च करण्यास संदर्भ क्रमांक 1 येथील शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आली आहे. तसेच सादीलवार खर्च करायच्या अनुज्ञेय बाबींच्या यादीमध्ये संदर्भ क्रमांक 2 व 3 येथील शासन निर्णयान्वये सुधारणा करण्यात आलेली आहे. सन 2023-24 या आर्थिक वर्षाकरिता राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या प्राथमिक शाळांच्या माहे मार्च 2023 ते सप्टेंबर 2023 या कालावधीतील थकीत वीज देयकाची रक्कम भागविण्यासाठी संदर्भ क्रमांक 5 येथील दिनांक 22 नोव्हेंबर 2023च्या शासन निर्णयानुसार 6,78,73,333 इतकी रक्कम वितरित करण्यात आलेली आहे. तसेच दिनांक 23 जानेवारी 2024च्या शासन निर्णयानुसार किशोर मासिकाची एप्रिल 2019 ते मार्च 2023 कोरोना कालावधीतील अंक पुरवण्यात न आलेला कालावधी वगळून 1,72,63,885 इतकी रक्कम वितरित करण्यात आलेली आहे. आता वीज देयकाची थकबाकी तसेच अनुदानाचे निर्धारण पूर्ण झालेल्या जिल्हा परिषदाच्या सादील अनुदान वितरण करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. शासन निर्णय सन 2023-24 या आर्थिक वर्षात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या प्राथमिक शाळेच्या थकीत वीज देयकाची रक्कम भागविण्यासाठी 11 कोटी 3 लाख रुपये, 11 कोटी 3 लाख रुपये इतका निधी महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनी लिमिटेड यांना मंजूर व अदा करण्यासाठी आयुक्त, शिक्षण आयुक्तालय, महाराष्ट्र राज्य, पुणे यांना सुपूर्द करण्यास शासनाने मान्यता देण्यात येत आहे. तसेच अनुदानाचे निर्धारण पूर्ण केलेल्या ठाणे, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, सातारा, सांगली, नाशिक व धुळे या जिल्हा परिषदांना संदर्भ क्रमांक 2 व 3 येथील शासन निर्णयान्वये अनुज्ञेय केलेल्या बाबींवरील खर्च भागविण्यासाठी 1,67,68,000 इतका निधी आयुक्त शिक्षण, शिक्षण आयुक्तालय, महाराष्ट्र राज्य, पुणे यांच्या सुपूर्द करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. वरील बाबीचे देयक कोषागारात सादर करण्यास शिक्षण संचालक प्राथमिक शिक्षण संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे यांना प्राधिकृत करण्यात येत आहे. सदर निधी ज्या प्रयोजनासाठी मंजूर करण्यात आलेला आहे त्या प्रयोजनासाठी खर्ची टाकण्यात यावा. तसेच सदर निधी वितरित करण्यापूर्वी संबंधिताकडून वितरित केलेल्या अनुदानाच्या खर्चाची उपयोगिता प्रमाणपत्र प्राप्त करावी. शक्यतो यापूर्वी दिलेल्या अनुदानाचा विनियोग पूर्ण झाल्याशिवाय पुढील अनुदान वितरित करण्यात येऊ नये. उपरोक्त बाबीवर होणारा खर्च आर्थिक वर्ष 2023-24 करिता मागणी क्रमांक प्राथमिक शिक्षणासाठी जिल्हा परिषद सहाय्य, महाराष्ट्र जिल्हा परिषद पंचायत समिती अधिनियम 1961च्या कलम 182 अन्वये जिल्हा परिषदांना सप्रयोजन अनुदान या लेखा शीर्षकाखाली मंजूर तरतुदीतून भागवण्यात यावा. सदर शासन निर्णय वित्त विभागाच्या अनौपचारिक संदर्भ क्रमांक अन्वये दिलेल्या मान्यतेनुसार निर्गमित करण्यात येत आहे. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेला असून याचा संकेतांक हा आहे. हा आदेश डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपालांच्या आदेशानुसार व नावाने प्रमोद कदम, कार्यसन अधिकारी, महाराष्ट्र शासन. तर मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचा हा शासन निर्णय सादील अनुदानबाबत निर्गमित झालेला आहे आणि या शासन निर्णयानुसार कोणत्या शाळांना अनुदान मिळणार आहे किंवा कोणत्या विभागाच्या शाळांना अनुदान मिळणार आहे किंवा कशासाठी मिळणार आहे याची संपूर्ण सविस्तर इतनभूत माहिती या शासन निर्णयामध्ये दिलेली आहे, जे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघितलेली आहे. अपेक्षा आहे आपणाला ही माहिती समजलेली असेल, व्हिडिओ आवडलेला असेल. मित्रांनो, या शासन निर्णयाची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आलेली आहे, तिथे जाऊन आपण हे डाउनलोड करून घेऊ शकता. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठीशाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ असाच एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.